नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील पहिला मोठा श्रावणी सोम शनिवार आलेला आहे. तर या श्रावणी शनिवारी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या कुंडलिकेतील राहू, केतू किंवा शनीचा त्रास असेल तर ते दूर होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. चोवीस तासात तुमची इच्छा पूर्ण होईल, शत्रूंचा नाश होईल. तुमच्यावर जे वाईट शत्रू आहे त्यांना वाटत असेल तुमचं वाईट व्हावं, त्यांचा देखील नाश होईल. त्यासाठी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. शनिवार हा शनिदेवाला, मारुतीला, बजरंगबलीला समर्पित असतो. आपण जर या शनिवारी मारुतीला शेंदूर किंवा शनिदेवाला तेल अर्पण केले तर तुमचा जे काय कुंडलिकेतील शनीचा त्रास आहे, केतू आहे किंवा कालसर्पदोष आहे, अशा ज्या अडचणी आहेत त्या दूर व्हायला मदत होईल. तर श्रावण महिना सुरू होऊन चार पाच दिवस झालेले आहे आणि श्रावणातील श्रावण महिन्याची सुरुवात ही पहिल्या श्रावणी सोमवारी झालेली आहे आणि श्रावणातील हा पहिला शनिवार आलेला आहे.
आपल्याला खूप त्रास देत असतात, तणाव वाढत असतो आणि एक वेळ अशी येत असते की परिस्थिती हाताबाहेर जात असते आणि यासाठी आपल्याला या घरात म्हणजे घरामध्ये अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असते.
तर आपल्या पहिल्या शनिवारपासून आपल्याला प्रत्येक शनिवारी मारुतीची सेवा करायची आहे, बजरंगबलींची सेवा सेवा करायची आहे. शनिदेव आहे त्यांना तेल आपल्याला अर्पण करायला विसरायचं नाही.
तर आपल्याला या सर्व अडचणीतून सुटका करायची असेल तर आपल्याला उद्या श्रावणातील पहिल्या शनिवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे.
तुमच्या कुंडलिकेत तुम्हाला शनीची साडेसाती असेल तर नक्की तुम्ही प्रत्येक शनिवारी शनीला तेल अर्पण करा. तुम्ही शनिवारचा उपवास देखील करा, म्हणजे तुम्हाला ज्या काही अडचणी येत आहे त्यातून तुम्हाला सुटका होईल.
प्रत्येक कामामध्ये काही ना काही अडथळे येत असतात, मग ते आपल्या घरात असो किंवा व्यवसायात असो, मुलांच्या शिक्षणात असो, आजारपण असो, घरामध्ये आपल्याला अनेक व्यक्ती आजारी पडत असतात किंवा दुसरा व्यक्ती लगेच आजारी पडतो.
तर बघा, आपल्या घरात सतत आजारी व्यक्ती आहे, घरातील मुलांची शिक्षणात प्रगती होत नाही, पत्या पती पत्नीचं पटत नाही, सतत त्यांचे वादविवाद होतात किंवा घरात कोणता तरी शत्रू आहे तो आपल्या वाईटावर टपलेला आहे, त्याला आपल्या घराचे चांगले झालेले बघवत नाही, तो वारंवार आपल्या घरावर काहीतरी उपाय करत असतो.
आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते पण लक्ष्मी स्थिर राहत नाही, टिकत नाही, आजारपणामध्ये निघून जाते.
आपल्या घरातील कर्त्या पुरुषाला त्रास होत आहे, अनेक अडचणी, संकटे, प्रॉब्लेम आहे, हे दूर होण्यासाठी आपल्याला उद्या श्रावणातील पहिल्या शनिवारी आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे.
तसेच आपण एखादा व्यवसाय चालू केला आहे आणि व्यवसाय चालू केल्यानंतर तो काही दिवस चालतो, परत तो व्यवसाय चालत नाही, असा अनेक अडचणी येतात किंवा अडथळे येतात किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये काहीतरी अडथळे येतात.
तर बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला अंथरुणावर बसून मारुतीला, शनिदेवाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे.
अनेक आपल्याला गोष्टींना, छोट्या छोट्या गोष्टींना सामोरे जावे लागते.
आंघोळीचं पाणी काढताना तुम्ही थंड पाणी घेतलं तर अतिउत्तम, किंवा तुम्ही गरम पाणी किंवा कोमट पाणी घेतलं तरीही चालेल.
या सर्व गोष्टी जर तुम्हाला या सर्व गोष्टींचा त्रास नको असेल किंवा आपल्या घरातील सर्व व्यवस्थित चालावे किंवा आपल्या कुंडलिकेतील शनी, राहू, केतू हा शांत व्हावा यासाठी आपल्याला उद्या शनिवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे.
तर आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे हे मी तुम्हाला तर सांगणारच आहे, पण आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या घरातील मुलांना शिक्षणात अडचण येत असेल, आपल्या घरात मोठे मुलं आहे, नोकरीला जात आहे, त्यांना देखील शनी ची साडेसाती आहे त्याचा त्रास होत असेल किंवा राहू केतू त्यांचे खूप त्रास देत असतील, प्रगती होऊन देत नसेल किंवा लक्ष्मी येत आहे पण ती टिकत नाही, लक्ष्मी आली की घ घरात सतत आजारी व्यक्ती पडत असेल, एक झाला की दुसरा आजारी पडत असेल किंवा लक्ष्मी स्थिर राहत नसेल, लगेच तिला वाटा फुटत असतील किंवा घरामध्ये सतत पता पती पत्नीचे भांडणं होत असेल किंवा मोठ्या व्यक्तींचे भांडणं होत असेल, मोठे व्यक्ती आहे ते आजारी पडत असतील किंवा घरामध्ये सतत नकारात्मकता असेल किंवा आपले जे शत्रू आहे ते काहीतरी बाधा करत आहे, त्यामुळे घरात वारंवार घरातल्या व्यक्तींचे वाद होत असेल, कुणाशी कुणाचं पटत नसेल किंवा पती पत्नीचे भांडणं होत असतील, अशा अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत.
तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे.
छोटे मुलं आहेत ते चिडचिडपणा करत आहे त्यांच्यासाठी देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर बघा, आपल्याला उठल्यानंतर पाणी काढायचं आहे. पाणी काढल्यानंतर आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल म्हणजे नदीतील पवित्र गंगाजल. तर हे तुमच्या घराच्या आसपास ग नदी असेल तर तिथे तुम्ही गंगाजल हे आणू शकता. तुमच्या घराच्या आसपास नदी नसेल किंवा तुम्ही लांब राहत असाल तर तुमच्या पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजल सहज उपलब्ध होईल. ते जर मिळालं नाही तर प्रत्येकाकडे आता गोमूत्र तर घरामध्ये असतंच, तर ते गोमूत्र आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे काळे तीळ. आपल्या कुंडलिकेतील शनी दोष, राहू केतू किंवा आपल्या कुंडलिकेमध्ये कालसर्पदोष आहे, हे सर्व त्रासातून किंवा पितृदोष आहे, या सर्व त्रासातून सुटका करायची असेल तर तुम्हाला आवर्जून काळे तीळ आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. आंघोळीच्या पाण्यात हे काळे तीळ टाकल्यानंतर आपल्याला आंघोळ करत असताना जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा जप करायचा आहे आणि आंघोळ करायची आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्याला या पाण्याने आंघोळ करायची आहे. छोटे मोठे लहान मुलं चिडचिडपणा हट्टीपणा सारखे किरकिर करत असतील त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ह्या वस्तू टाकून आंघोळ केल्याने घरातील जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाईल आणि तुमच्या मनामध्ये जी नकारात्मकता निगेटिव्हिटी आहे ती देखील बाहेर जाईल आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये येईल. आणि आपल्या जे काही शत्रू आहे, जे आपलं वाईट व्हावं असं त्यांना वाटत असेल तर त्या शत्रूचा देखील नाश होईल. आपल्या शत्रूने काही आपल्यावर बाधा केलेली आहे त्या बाधा देखील दूर होतील. चोवीस तासात तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि शनी राहू केतूचा जो काही त्रास आहे तो ताबडतोब शांत होईल. आपल्या मुलांना शिक्षणात अडचण येत आहे, व्यवसायाची प्रगती होत नाही, व्यवसाय आत्ताच चालू केला आहे, थोडा दिवस चालला परत आपल्याला तो व्यवसाय बंद करावा लागला आहे, कारण की आपले शनी राहू केतू आपल्या कुंडलिकेतील जे ग्रहदोष आहे, जे शनीची साडेसाती आहे ते आपल्याला पुढे जाऊन देत नाही. अशा ज्या काही अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी तुम्हाला नक्कीच प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर हा उपाय तुम्ही उद्या श्रावणातील मोठा शनिवार आहे तर नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.